आम्ही ही कच्ची करवंद काढली आहेत आणि त्याचं काहीतरी करणार आहोत. चटणी करणार आहोत. चटणी चटणी चटणी.
कारण ते गरम होते ना.
प्रत्येक इन्ग्रेडियंट्सचा पाट्यावर वाटल्यामुळे स्वाद येतो. हो, तर मी आहे Divya Indulkar आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही हा ब्लॉग बघताय. तर सध्या माझ्या हातामध्ये काहीतरी आहे, एक रेसिपी आहे असं म्हणू शकता तुम्ही. ह्याच्या आधीचा तुम्ही जर माझा ब्लॉग बघितला असाल की आम्ही कशी करवंद काढली, त्याच करवंदांमध्ये आम्ही कच्ची करवंद काढलेली आणि त्याच करवंद आणि थोडी कैरी मिक्स करून ही आम्ही चटणी केलेली आहे. तर कशी केली, काय काय टाकलं, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. पहिली ही करवंद धुवून घ्यायची, म्हणजे त्याला चीक वगैरे लागला असेल ना तो निघून जातो. आता चटणीला जेवढ्या गोष्टी लागणार आहेत ना त्या सगळ्या एकत्र केल्या.
कोथिंबीर, कैरी, हिरवी करवंद, मिरची आणि गूळ आणि हे खोबऱ्याच्या.
आणि मीठ.
मीठ नाही ना.
एवढा मोठी बाय.
नाही, आधी बस झालं एवढं बस.
अच्छा, चटणी बनवता होई.
हे असं पण छान लागेल. डाळ भात झाली येत असेल, भरपूर झालं. नवऱ्याला एकदम डाळ भात.
नाही.
तर बनलेली चटणी ही अशी दिसते.
पाट्यामुळे तू याच्यावर मिक्सरला लावलीस ना, त्याची चवच बदलून जाईल पूर्ण, कारण ते गरम होते ना.
प्रत्येक इन्ग्रेडियंट्सचा पाट्यावर वाटल्यामुळे स्वाद येतो.
तर आम्ही वरच्या झाडाचे जे रातांबे पडले ते गोळा करतोय. अर्धे झालेले, आता संपायला आले ते आम्ही गोळा करतोय. हे बघा, असे असे खूप गेलेत. ह्याचा हे जे आहेत ना, ह्याच्यात नंतर आगळ, कोकम सगळं हे ह्याचंच बनतं. हे बघा, मी दाखवते. हा आहे रातंबा. मग ह्याच्या नंतर फोडून ह्याचेच आपले कोकम बनतात. कोकमचे प्रकार, मग आगळ बिगर, आगळ बिगर ना आगळ ह्याचे म्हणतात. हे येते रातांबे म्हणतात. आणि ह्याचं झाड बघा, हे आहे, हे झाड आहे. बस एवढंच सांगायचं होतं. ती त्याच्यातून आणा. चला थांबा, चला जा, आम्ही येतो मागून.
गोळी घेतलेली.
येतो.
सकाळी उठलं बबन करत.
तिची आता ती सकाळपर्यंत शांती.
2-2 मिनिटाला बबन येस मिया.